शिवारची कामं दर्जेदार झालेली आहेत, त्याच्यात कुठलाही गैरव्यवहार झालेला नाही.
नाही, आता maharashtraतली जनता ठरवेल कॅगचं सर्टिफिकेट महत्त्वाचं का फडणवीसांनी दिलेलं सर्टिफिकेट महत्त्वाचं. शेवटी कुठल्याही राज्यकर्त्यांनी कॅगने आलेल्या रिपोर्टवर चौकशी नाकारणे योग्य नाही. तर आक्षेप घेतले, चौकशी होईल आणि देवेंद्र फडणवीस यांनी घाई करू नये एखादं सर्टिफिकेट करण्याची, देण्याची. मला वाटतं कॅगच्याबद्दल चौकशीत जे निष्पन्न होईल त्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांना देखील मिळेल. त्यामुळं भारतीय जनता पक्षाने चिडून जाण्याची आवश्यकता नाही. फक्त मेरिटवर आणि कॅगने घेतलेल्या आक्षेपावरच आमच्याकडून चौकशी करण्याचा आमचा मनोदय आहे. त्यात आणखीन काही गोष्टी निघाल्या तर नाईलाज आहे.
सुधारित प्रशासकीय मान्यता ज्या प्रकल्पांना देण्यात आली त्याची सुद्धा काही चौकशी होणार आहे का?
Jayant Patil साहब, हिंदी में, हिंदी
कारण 200 ते 900 टक्क्यांपर्यंतही सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आली होती.
त्या सगळ्या गोष्टी त्या विभागाच्या मंत्र्यांनी देखील काही गोष्टी निदर्शनाला आणल्या. त्या सर्व जे जे आक्षेपार्ह आहे त्या सर्वांची चौकशी होणं आवश्यक आहे.
कुठले प्रकल्प आहेत साधारणतः सांगू शकाल?
मला त्याची तपशिलात माहिती नाही आहे.
पाटिल साहब, आज हिंदी में जानना चाहेंगे, आज आपने आप लोगों ने एक जांच का आदेश दिए हैं।
कॅग ने जो आक्षेप लिए थे उनका रिपोर्ट विधानसभा में टेबल किया गया था. उसमें जो आक्षेप है उसके बारे में जो जल शिवार योजना थी उसके बारे में बहुत गंभीर स्वरूप के आरोप थे. वो कैग ने उसके ऊपर कुछ टिप्पणी की है, उसके बारे में इन्वेस्टिगेशन होगा.
बीजेपी और अपोजिशन इसको लेकर कह रहा है कि सर जानबूझ के सरकार बदले की भावना से जो अच्छे काम हैं उस पर जांच करवा रही है।
बीजेपी ने घबराने की कोई आवश्यकता नहीं है. जो गलत है उसके ऊपर ही चौकसी होगी. जो उसमें ऐसे काफ़ी आक्षेप है, ख़ास तौर पे मुझे लगता है कि मंत्री महोदय ने भी कहा कि जिसमें प्रशासकीय सुधारित मान्यता एडमिनिस्ट्रेटिव अप्रूवल बाद में दिया, वो 300 से 400%, 600% बढ़ के दिया गया है. ऐसे कई चीज़ें हैं कि जिसके ऊपर चर्चा होगी और चौकसी होगी.
Thank you sir.
Thank you.
हसवू नका नाही.
काही गैरव्यवहार किंवा कमी दर्जाची असणारी कामं अशा अनेक गोष्टी पुढे आल्या आणि त्याच्यावर कळस म्हणून कॅगने देखील आपल्या रिपोर्टमध्ये काही गंभीर स्वरूपाच्या त्रुटी आणि आक्षेप घेतलेले होते. या सगळ्याचा विचार मंत्रिमंडळाने केला आणि मला वाटतं आजपासून त्या संबंधातली चौकशी ओपन चौकशी व्हावी अशी चर्चा झाली. त्याप्रमाणे त्या बाबतीत निर्णय आणि आवश्यक ते आदेश निर्गमित होतील.
भाजपाने असं म्हटलेलं आहे की हे राजकारण सुरू आहे. खरं तर मागच्या कॅबिनेटमध्ये शिवसेना देखील होती, त्यांनी देखील या संपूर्ण योजनेचं कौतुक केलं होतं. आता हे पूर्णतः राजकारण चालू आहे.
राजकारणाचा याचा संबंध नाही. जे चुकीचं आहे त्याच्यावर बोट ठेवलेलं आहे कॅगने, आम्ही नाही, आमची इच्छाच नाही आहे. पण कॅगने ज्या पद्धतीने आक्षेप घेतले ते गंभीर आक्षेप आहेत. कॅगने घेतलेल्या आक्षेपानंतर जर त्या बाबतीत तपशील चौकशी केली नाही, माहिती घेतली नाही, त्या खोलात गेलं नाही, तर महाराष्ट्रातल्या जनतेला असं वाटेल की या बाबतीत इतके गंभीर आरोप केल्यानंतरही कॅगमधून जे आक्षेप घेतलेत त्याची चौकशी साधी सरकार करत नाही. आणि म्हणून त्या कॅगने घेतलेल्या आक्षेपाबद्दल आम्हाला चौकशी करणं आवश्यक आहे. आणि भारतीय जनता पक्षाने नाराज होण्याची गरज नाही. हे कमी कमकुवत आणि कमी दर्जाचं काम आणि त्यात झालेला भ्रष्टाचार याबाबतीत चौकशी होणार आहे. भाजपने घाबरण्याचं कारण नाही.
Sir, कॅगने.
Sir, SIT inquiry की.